नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला अगोदर मित्रांनो काही शेतकऱ्याच्या जोड्या वगैरे आपण दाखवलेल्या आहे. तर इथे जे स्थानिक व्यापारी मित्रांनो, तर तुम्हाला त्यांच्या जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला खिल्लार जातीच्या जोड्या पाहायला भेटतील तर आणि कामाची पण पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. ही टिंगू शेट यांची दावण आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला प्रत्येक जोडची तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि त्यांच्याकडून कामाची गॅरंटी राहते मित्रांनो. जर एखादा बैल नाही चालला मित्रांनो तर तुम्हाला बैल बदलून देतील ते, तेवढी गॅरंटी देता मित्रांनो ती. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला एक एक जोडची तुम्हाला किंमत वगैरे दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, टिंगू शेट यांची दावणीला आज चार एक जोडे आहे मित्रांनो. तर त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तर आपण त्यांना एक एक जोडीची किंमत वगैरे विचारणार आहे. आणि जरी टिंगू शेटची दावणीला यायचं असेल मित्रांनो, बघू शकता इथं हा शेतकरी बैलांचा जो बाजार आहे मित्रांनो, इथं बाजार भरलेला असतो. आणि यांचा या बाजाराचा समोरच मित्रांनो हे व्यापारी, इथले जे व्यापारी, स्थानिक व्यापारी, ते त्यांचे दावणी मित्रांनो. ते पुढे अण्णा चौधरी यांची दावणी मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेठ, आज किती आहे तुम्ही?
10 बैल आहे आपला पाहिजे.
तर मित्रांनो त्यांच्याकडे 10 बैल आहे आज. 10 बैल का 10 जोडे आहे?
10 बैल, 8 बैल.
असं आहे का? बरोबर. कशी आहे दादाला ही जोड?
ही 4 दात 6 दात आहे.
ही 4 दात 6 दात आहे का?
1.5 सांगायची त्यांची.
1.5 सांगायला किंमत आहे.
हो, 95ला फायनल आहे.
95ला फायनल होणार आहे. तर मित्रांनो 95,000ला फायनल होणार आहे.
गाडा वगैरेला चालू आहे.
गाडा वखरची गॅरंटी राहणार आहे. तर त्यांची नेहमीची दावणी मित्रांनो, कधी आले तरी तुम्हाला इथं 24 तास बैल इथंच राहता मित्रांनो. रात्री या दिवसा या कधी आले मित्रांनो.
चालू आलेले रात्री पण.
आणि हिचे हे 6-6 दाती का?
ही 6-6 दात आहे ही बी. हो, दोघी 6-6 आहे.
अरे वा. तर मित्रांनो जोडीचे माप बघू शकता तुम्ही, 6-6 दाती आहे.
80 सांगायचे, 75ला फायनल आहे.
80 सांगायला आहे, 75ला फायनल होणार आहे.
हो, चॅनलतून आले 2-3 हजार कमी.
तर चॅनल थ्रू आले मित्रांनो तर 2-3 हजार रुपये कमी होणार आहे. बघू शकता जोडीची क्वालिटी, दोघी 6-6 दाती मित्रांनो.
दोघी 6-6 आहे.
एक नंबर क्वालिटी जोडी आणलेली टिंगू शेटनी.
ही गावरान आहे, कर जाते दोन्ही.
ही गावराने करतात आहे का?
हो, 75 सांगायचे, 70ला सोडून देऊ.
75 सांगायला आहे, 70ला सोडायची आपल्याला.
हो, चॅनलतून आले तर 2-3 हजार कमी करून देऊ.
चॅनल थ्रू आले तर 2-3 हजार इकडे तिकडे.
हो, गावरान खिल्लार दोन्ही.
गावरान खिल्लार आहे काय? तर मित्रांनो बघू शकता गावरान खिल्लार जोड आहे. आणि हिची औषध
यांचे 95 सांगायचे फक्त.
यांचे 95 सांगायला आहे का?
हो, 2-3 हजार कमी करून द्या अजून.
द्यायला मग 2-3 हजार इकडे तिकडे होऊन जाईल.
हो, चॅनल थ्रू आले तर.
जर चॅनल थ्रू आले मित्रांनो तर 2-3 हजार इकडे तिकडे होणार आहे. दाताला कशी जोड करतात ते.
कर जाते ते. हो,
तर मित्रांनो माप बघा जोडीचं, मोठ्या मापाची जोड आहे, जबरदस्त क्वालिटी जोड आणलेली मित्रांनो टिंगू शेटनी. आणि त्यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला अशाच क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटेल, याच्यापेक्षा भारी क्वालिटी जोड्या आणत असतात मित्रांनो ते.
आणि यांची सांगायला 80,000 रुपये का?
ते सांगायचे 80,000 आहे. हो, 75ला सोडून देऊ.
हे 75ला सोडायची.
कर दादा तुम्ही गाडा वापरायला चुकून घ्या,
करदात जोड आहे. गाडा वखरला झोपून घ्यायची. तर मित्रांनो, गाडा वखरची गॅरंटी राहणार आहे बैलगाडीची आणि वखराची.
पुरी गॅरंटी राहते,
तर कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील असं आहे का?
सर्व गॅरंटी राहते आपल्याकडे.
आणि समजा एखादा बैल नाही चालला मग?
गाडा वापर वापिस बी घेऊन घेते, दुसरा बदलावून देतो आपण.
असं आहे का? अरे वा.
हो, शेपीच्या काम नाही करतात आपण, पैसे नाही बांधते.
तर पहा मित्रांनो, जर एखादा असं आहे का? बरोबर बरोबर. तर मित्रांनो, जर एखादा बैल नाही चालला मित्रांनो, तर परत ते दुसरे बैल आपल्याला बदलून देता मित्रांनो. ते पैसे वगैरे काही कापत वगैरे नाही मित्रांनो. बरं, अपना टिंगू शेट का नंबर बोलो फिर.
8329651512.
6512.
हो, टिंगू शेठ.
कभी भी मिल सकती जोडी अपनी इधर ही रहती क्या?
हो हो, आपली दावा नेहमी आटे राहते.
असं.
हो.
तर मित्रांनो, त्यांची दावण नेहमीची दावण आहे मित्रांनो. नेहमी बैल त्यांची इथंच असतात. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर कधी येऊ शकता मित्रांनो. असं नाही की बाजाराच्या दिवशी, इतर दिवस सुद्धा तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील. विषय असा असतो मित्रांनो, बाजार कसा असतो, बाजाराचा दिवस असल्यामुळे बाजारात दुसरा बैल पण असतात मित्रांनो. तर त्यामुळं कसं आहे, जर तुम्ही इतर दिवस जरी आले तरी तुम्हाला इथं त्यांच्याकडे जोड्या पाहायला भेटतील चांगल्या क्वालिटीच्या. आणि बाजाराच्या दिवशी कसं आहे, आपल्याला दोन जोड्या जास्त पाहायला भेटतात, त्यामुळे आपण कधीही बाजाराच्या दिवशी येतो. तर आता तुमच्यावरती मित्रांनो, तुम्हाला इथं जमत असेल तर बाजाराच्या दिवशी या, इतर दिवस या, यांची कधी तुम्हाला इथं बैल पाहायला भेटतील. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो, आकलून पैसे असतात मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आणि याच्यापेक्षा सुद्धा भारी क्वालिटीच्या जोड्या आणत असतात मित्रांनो. 1.5-1.5, 2-2 लाखपर्यंत किमतीच्या त्यांनी जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो. आम्ही व्हिडिओ बनवलेले अगोदर. जर जोडी घ्यायची असेल तर टिंगू शेटशी संपर्क करायला विसरू नका.